नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही? माझ्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. सकाळचे 5 वाजले आहे आणि आता मी मॉर्निंग वॉकला निघाली आहे. आज थोडा गारवा होता, त्याच्यामुळे मी तोंडाला स्कार्फ वगैरे बांधून घेतला आहे. सकाळी 5ला खूप अंधार राहतो, तर 5 वाजता तरी बरेच जण रस्त्याने मॉर्निंग वॉकला राहतातच. बरेच जण सायकलिंग वगैरे पण करतात सकाळी, फिरायला वगैरे बरेच जण येतात. मला पण खूप आवडते सकाळी सकाळी फिरायला जायला. पण सकाळी सकाळी कधी कुत्रे वगैरे भुंकले तर मला खूप भीती पण वाटते, कारण अंधारही असतो आणि जास्त कोणी राहत नाही रस्त्याने. रस्त्याने गाड्या वगैरे राहतात. एक काका दमून पण बसलेले आहे. आणि सकाळी 5 वाजता बाया फुलं वगैरे तोडायला पण उठतात. मी आता घरी पोहोचतच आहे. आता मी घरी आलेली आहे. आमचे बाबा सकाळी 5 वाजता उठतात ते पण, आणि ते पण सकाळी फिरायला येतात. तर ते पण फुलं वगैरे तोडतात सकाळी झाडाचे. आता मी थोडी फ्रेश वगैरे होऊन घेते आणि व्यायाम वगैरे करते थोडा. सकाळी उठून व्यायाम वगैरे केलं तर थोडं फ्रेश पण राहते दिवसभर.
मला गार्डनिंग करायचं खूप आवड आहे, तर त्याच्यामुळे मग मी घरीच भाजीपाला वगैरे पण लावलेला आहे. तर आज मी घरचेच भाजी पालक वगैरे तोडून घेणार आहे आणि पालकाचीच भाजी वगैरे करणार आहे आज. आणि आता मी सकाळी शरण्याला ट्युशनला जायचे होते, तर आधी मी पहिले तिला चहा करून देते आणि नंतर मग झाडाचे जे पालक वगैरे तोडून घेते. मला तसं भाजीपाला वगैरे मी भरपूर लावला आहे, वांग्याची झाडे वगैरे पण लावलेली आहे. तर मी तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये माझ्या घरीची सगळे झाडे वगैरे कशी लावलेली आहेत तर ते मी तुम्हाला दाखवणार आहे. आता मी पटापट कुकर वगैरे लावून घेते आणि कणिक मळून पोळ्या वगैरे टाकून घेते. सकाळचा टायमिंग खूप लवकर होतो, मला पण ऑफिसला जायचं असेल तर त्याच्यामुळे मी पटापट सगळे कामं आवरून वगैरे घेते आणि भाजीला फोडणी वगैरे देऊन आता देवपूजा वगैरे करून घेते. आणि लगेच हातोहात टिफिन वगैरे भरून घेते, कारण आता ऑफिसला जायची वेळ झालेली आहे. तर तुम्हाला माझा व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.